धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीने शहरातील वीर रघुनाथ सभागृह येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन व भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्त शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी व्याख्यात्या म्हणून सुरेखा पैठणे उपस्थित होत्या. यावेळी नामांतर लढ्यातील योगदानाबद्दल पँथर प्रकाशदादा कांबळे यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नामांतर योद्धा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन मिलिंद सावंत यांनी केले. अध्यक्षस्थानी अलंकृता कश्यप बगाटे ह्या होत्या. याप्रसंगी रानूबाई वायवळ, गौतम मुंडे, उत्तम खंदारे, किरण मानवतकर, वर्षा सेलसुरकर, सुनीता साळवे, धम्मदीप रोडे, गौतम भराडे, हर्षवर्धन गायकवाड, सुरेश हिवराळे, भानुदास साबळे, कचरू गोडबोले यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन संजय बगाटे यांनी केले.
क्रांती केली, रेव्होल्युशन अगेन काउंटर रेव्होल्युशन. तर ते अगेन काउंटर रेव्होल्युशन वाल्यावाल्याने धडकी भरली आणि ही आयती संधी सापडली आणि ती आयती संधी गावागावामध्ये कालपर्यंत ज्यांच्याशी आपला व्यवहार होत होता ती लोक आपले दुश्मन झाले.
महत्वाचा कार्यक्रम होता हा, कारण अस्मिता महत्वाच्या असतात आणि शौर्य प्रेरणा दिन हा जो आहे, शौर्य प्रेरणा दिन हा जो आहे हा इथल्या क्रांतिकारकांसाठी फार महत्वाचा होता. आणि ह्या धम्ममैत्री जो यांचा ग्रुप आहे यांनी हा कार्यक्रम घेतलेला आणि इतक्या वर्षाची यांची प्रदीर्घ परंपरा आहे या कार्यक्रमाची की स्फूर्ती देणारा हा कार्यक्रम आहे, अस्मिता देणारा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे फार महत्वाचं वाटलं, कारण क्रांती प्रतिक्रांतीच्या इतिहासामध्ये जेव्हा आपली प्रतीकं महत्वाची ठरतात तर त्या प्रतीकांमधलं हे एक प्रतीक आहे. भीमा कोरेगाव पासून तर ते नामांतराच्या लढ्यापर्यंत मराठवाड्याला मी आणखीन काय वेगळं सांगणार. त्यामुळे हा कार्यक्रम फार महत्वाचा असा निर्णायक आणि दिशादर्शक असा कार्यक्रम ठरतो असं मला. तर मी कोण त्यांना सांगणार, पण मी आपली एक छोटी बहीण म्हणून त्यांना सूचना केली होती की थोडेसे उत्तेजक म्हणजे वेगळे आक्षेपार्ह शब्द न घेता आपल्याला वामनदादा कर्डकांचा एवढा मोठा चळवळीचा वारसा असलेले गीतकार आहे, तर त्या पद्धतीने आपण गेलो. कारण काय होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझे 10 वक्त्यांची भाषणं एका साईडला आणि माझं एका शाहिराचं कवन एका साईडला, तर तुमच्या कवनामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही काय शब्द देऊन जातात. तर हे मला असं वाटलं की मला माझ्या पद्धतीने महत्वाचं वाटलं, बाकी घेणं न घेणं ते त्यांच्या हातात आहे, मी फक्त सूचना करू शकते.